shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी दिशा, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पुणे येथे झालेल्या शिक्षक भारती राज्य कार्यकारिणी बैठकीत प्राध्यापक चंद्रशेखर हसे यांची अहिल्यानगर जिल्हा संघटनापदी निवड करण्यात आली. प्राध्यापक हसे हे ब्राह्मणवाडा येथील सह्याद्री माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात कार्यरत आहेत. संघटनेचे राज्याध्यक्ष अशोक बेलसरे, कार्याध्यक्ष सुभाष मोरे, प्रमुख कार्यवाहक संजय वतुरकर यांच्या सहीचे नियुक्तपत्र हसे यांना देण्यात आले. ग्रामीण महिलांमध्ये आत्मविश्वास वाढवून त्यांचा आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्यावर केंद्र व राज्य शासन अधिक भर देत आहे. बचत गटाची ही संकल्पना सर्वदूर रुजवून महिलांच्या सक्षमीकरणासाठी सामूहिक प्रयत्न करण्याची गरज असल्याचे प्रतिपादन विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांनी केले. अधिक अधिक माहिती अधिक अधिक महिलांना लखपती होण्यासाठी लखपती दीदी ही योजना मिशन मोडवर राबविण्याची सूचनाही त्यांनी यावेळी केली. मराठी भाषेत माधुर्य, सौंदर्य व लवचिकता आहे. कर्नाटक सरकारचा विरोध झुगारून सीमा भागातील मराठी भाषिक केवळ मराठी भाषेच्या अभिमानापोटी साहित्य संमेलन भरवतात आणि इतक्या मोठ्या संख्येने हजेरी लावतात, याचा अभिमान वाटतो. संपूर्ण महाराष्ट्र तुमच्या पाठीशी आहे, असे प्रतिपादन देण्यात आले. महावितरणच्या गंज बाजार येथील कक्ष कार्य करत असलेल्या वरिष्ठ तंत्रज्ञ यांना शिवीगाळ करत जीव घेण्याची धमकी देण्यात आली. ही घटना शुक्रवारी दुपारी अकरा वाजेच्या सुमारास घडली. गौरी गणेश कासार असे धमकी दिलेल्या कर्मचाऱ्याचे नाव आहे. या प्रकरणी आरिश बागवान, शाहरुख बागवान यांच्या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नागापूर ते निंबळक रस्त्यावरील क्रॉम्प्टन कंपनीसमोर असलेले गॅरेज फोडून चोरट्यांनी सुमारे एक्केचाळीस हजार रुपये किमतीचे साहित्य चोरून नेले. ही घटना सोमवारी रात्री दहा वाजेच्या सुमारास घडली. नवनाथ मच्छिंद्र भिंगारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून M I D C police ठाण्यात शुक्रवारी चोरीचा गुन्हा दाखल झाला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.